आपले सर्वांचे Radiance Update या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण जर शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण आज महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासकीय कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील यांच्याकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर काढलेला आहे. सध्याच्या डिजिटल युगामध्ये जे सोशल मीडियाचा जे काही वापर आहे ते वाढलेला आहे आणि त्यामध्ये काही महत्त्वाचे देखील इथे नियम असतील किंवा मुद्दे असतील या जी आरमध्ये नमूद करण्यात आलेले आहेत, त्याची आपण थोडक्यामध्ये माहिती आज इथे घेणार आहोत. तर हा जो शासन परिपत्रक आहे, शासन निर्णय आहे, तर त्यामध्ये काही महत्त्वाचे मार्गदर्शक सूचना सर्व अधिकारी कर्मचारी यांना लागू करण्यात आलेले आहे. त्यामध्ये जे अधिकारी आहेत तर शासन सेवेतील अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्यांना देखील लागू आहे. त्यामध्ये प्रतिनियुक्तीने असतील किंवा कॉन्ट्रॅक्ट किंवा इतर जे काही अधिकारी कर्मचारी असतील आणि स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, कटक जे काही महामंडळे असतात आणि इतर सार्वजनिक उपक्रम यामधील जे काही कर्मचारी आहेत त्या सर्वांना इथे हा महत्त्वपूर्ण परिपत्रक लागू करण्यात आलेला आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जे आहे तर राज्य शासनाचे किंवा भारतातील अन्य कोणत्याही शासनाच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर धोरणावर किंवा त्यांच्या कृतीवर प्रतिकूल टीका करू नये असे प्रकारची यामध्ये मित्रांनो निर्बंध करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढील जे मुद्दा आहे, शासकीय कर्मचाऱ्याचे जे स्वतःचे सोशल मीडियाचा जे अकाउंट असते तर तो देखील त्याचा वापर जाणीवपूर्वक व जबाबदारीने करावा. यामध्ये त्यांचे वैयक्तिक व कार्यालयीन सोशल मीडिया खाते जे काही असतील हे दोन्ही स्वतंत्र ठेवावे. म्हणजेच आपले शासकीय कर्मचाऱ्यांचे कार्यालयीन सोशल मीडिया खाते असतील ते वेगळे असावे आणि त्यांचे वैयक्तिक जे काही जीवनातील असतील ते वेगळे असावे. त्यानंतर केंद्र किंवा राज्य शासनाने बंदी घातलेले जे काही वेबसाईट्स किंवा ॲप आहेत त्याचा वापर आपण करू नये अशी देखील यामध्ये सूचना आहे. शासनाने प्राधिकृत केलेल्या व्यक्तीस सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने शासकीय योजना, उपक्रम इत्यादींची माहिती जी आहे त्याचा प्रसार व प्रचार करण्यासाठी तसेच लोकसहभागाकरिता केवळ शासकीय तसेच अधिकृत माध्यमांचाच वापर तुम्हाला करता येणार आहे. कार्यालयांतर्गत कामकाज किंवा समन्वय किंवा संपर्क साधण्यासाठी व्हॉट्सअप, टेलिग्राम इत्यादी मेसेजिंग प्लॅटफॉर्मचा तुम्हाला वापर करता येणार आहे. त्यानंतर शासनाच्या किंवा विभागाच्या जे काही योजना असतात, उपक्रम असतात ते यशस्वीतेच्या अनुषंगाने अधिकारी कर्मचारी यांनी सांघिक प्रयत्न केल्याबाबत सोशल मीडियावर मजकूर लिहिता येईल, मात्र त्यामुळे स्वयंप्रशंसा होणार नाही याची दक्षता घेण्याचे देखील यामध्ये सूचना आहे. तसेच अधिकाऱ्यांनी जे काही त्यांचे वैशिष्ट्य वैशिष्ट्यपूर्ण जे काही शासकीय कामं असतात तर त्यामध्ये त्याबाबत मजकूर जे आहे तुम्हाला पोस्ट करता येईल, मात्र त्याद्वारे स्वयंप्रशंसा होणार नाही याची खबरदारी घेणे घेण्याची सूचना आहेत. वैयक्तिक सोशल मीडिया अकाउंट जे असतात शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी, तर त्यावर केवळ त्यांचा प्रोफाईल फोटो वगळता तुम्हाला शासकीय पदनामाचा वापर करता येणार नाही आहे, त्याचा लोगो तुम्हाला वापरता येणार नाही. तसेच गणवेश आणि शासकीय मालमत्ता जसे की वाहन, इमारत इत्यादींचा वापर फोटो, रील्स, व्हिडिओमध्ये तुम्हाला करताना जे आता टाळावं लागणार आहे. आक्षेपार्ह मजकूर असतील किंवा मानहानीकारक इतर भेदभाव उत्पन्न करणारे जे काही मजकूर आहेत ते देखील तुम्ही इथे शेअर, अपलोड किंवा फॉरवर्ड करू नयेत अशी सूचना आहे. त्यानंतर प्राधिकृत केल्याशिवाय जर तुम्ही पूर्व मंजुरीशिवाय कोणतेही गोपनीय दस्तावेज किंवा शासकीय तसेच कार्यालयीन कागदपत्रे अंशतः तसेच पूर्णतः तुम्ही जर शेअर केले असतील तर ते आता इथून पुढे तुम्हाला ते शेअर किंवा अपलोड करता येणार नाही अशी सूचना या परिपत्रकान्वये देण्यात आलेली आहे. बदली झाल्यानंतर तुमचा जो अकाउंट आहे सोशल मीडियाचा तो पुढे ट्रान्सफर करण्याची सूचना आहे. ज्या कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांकडून इथे उपरोक्त मार्गदर्शन जे सूचना देण्यात आलेले आहे त्या सर्व सूचनांचा जर भंग होत असेल तर आपल्या विरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी तसेच अन्य संबंधित नियमानुसार शिस्तभंग विषयक कारवाई करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा परिपत्रक राज्य शासनाचे सामान्य प्रशासन विभागाचे सहसचिव यांच्या सहीने हा करण्यात आलेला आहे. हा अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर होता. याचा सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी जे असतील त्यांना वापर करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे.